नमस्कार मैत्रिणींनो, प्रियंकाज रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज मी बनवणार आहे महाराष्ट्रीयन नाश्त्याचा फेमस पदार्थ जो प्रत्येकाच्या घरी बनवला जातो व एकदम झटकीपट तयार होतो, तो म्हणजे कांदेपोहे. पण काही वेळेस हा पदार्थ बनवताना अनेक प्रॉब्लेम येतात. कधी हे पोहे वातड बनतात किंवा एकदम कोरडे कोरडे होतात. आज मी तुम्हाला एकदम परफेक्ट कांदेपोहे कसे बनवायचे हे दाखवणार आहे, तेही अनेक बारीक सारीक टिप्ससहित. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कांदेपोहे बनवण्यासाठी इथे मी साधारण पाव किलो म्हणजेच 250 ग्रॅम अशा प्रकारचे पातळ पोहे घेतलेले आहेत. पोहे बनवण्यासाठी जाड पोहे न घेता अशा प्रकारचे पातळ पोहे घ्यायचे, म्हणजे पोहे छान होतात. आता हे पोहे मी अशा प्रकारे चाळणीने चाळून घेत आहे, जेणेकरून त्यामध्ये काही कचरा किंवा किडे असतील तर ते निघून जातील. बघा, मी इथे हे पोहे व्यवस्थित चाळून घेतलेले आहेत, ते आता भिजवूया. ह्याच चाळणीमध्ये मी पोह्यामध्ये पाणी घालून हे पोहे भिजवून घेत आहे. ह्यामध्ये सगळीकडून व्यवस्थित पाणी घालून हाताने खालीवर करून हे पोहे व्यवस्थित भिजवून घेतलेले आहेत. ते आता साधारण 5 ते 7 मिनिटांसाठी झाकून ठेवूयात. आता गॅसवर एक कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये साधारण 2 ते 3 चमचे तेल मी येथे घातलेले आहे. तेल चांगले गरम झाल्यावर त्यामध्ये साधारण पाव वाटी शेंगदाणे घातलेले आहेत. हे शेंगदाणे तेलामध्ये 2 ते 3 मिनिटे चांगले मंद आचेवर खरपूस तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे असे तळून घेतल्यावर पोहे खाताना ते मध्ये मध्ये खूप छान लागतात. शेंगदाणे छान तळले गेले आहेत, ते आता काढून घेऊयात. आता त्याच तेलामध्ये साधारण अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे आणि मोहरी चांगली तडतडल्यावर त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घातले आहेत. तसेच यामध्ये मी 3 ते 4 हिरव्या मिरच्या अशा प्रकारे बारीक चिरून घातलेल्या आहेत. आता यामध्ये 10 ते 15 कढीपत्त्याची पाने घालूयात व 1 वाटी कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे तो घालत आहे. आता हा कांदा आपल्याला गोल्डन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हा कांदा भाजताना मंद आचेवर भाजायचा, म्हणजे तो व्यवस्थित भाजला जातो. कांदा थोडासा भाजत आल्यावर ह्यामध्ये मी पाव वाटी हिरवा वाटाणा घालत आहे. तुम्हाला जर वाटाणा आवडत नसेल तर तुम्ही तो स्किप करू शकता. वाटाणा इथे 2 ते 3 मिनिटे चांगला भाजून घ्यायचा व वाटाणा भाजून झाल्यावर ह्यामध्ये साधारण पाव चमचा हळद, 1 चमचा साखर व अर्धा लिंबाचा रस इथे घालून घ्यायचा. हे आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया व हे मिक्स करून झाल्यावर ह्यामध्ये भिजवलेले पोहे घालून घेऊयात.
तसेच त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात व चवीपुरते मीठ आणि मगाशी तळून घेतलेले शेंगदाणे घालून हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. ह्यामध्ये तेलातच लिंबू व साखर टाकल्यामुळे पोह्यांची टेस्ट खूप छान लागते. बघा, हे पोहे व्यवस्थित मिक्स करून झालेले आहेत. परत ह्यावर मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून 2 मिनिटे झाकण ठेवून एक वाफ देऊन घेत आहे. 2 मिनिटे झालेली आहेत. बघा, इथे पोहे तयार झालेले आहेत. ते असे खालीवर करून घेऊयात. प्लेटमध्ये सर्व करून घेऊयात. हे पोहे सर्व करताना ह्यावर खिसलेले सुके खोबरे घालूयात, तसेच बारीक शेव पण घालायची व परत थोडीशी वरून कोथिंबीर घालून लिंबाची फोड ठेवून इथे मस्त व मऊ लुसलुशीत असे महाराष्ट्रीयन कांदे पोहे तयार झालेले आहेत. जर तुम्ही अशा पद्धतीने पोहे केले तर मऊ होतातच व टेस्टलाही खूप छान लागतात. तुम्हाला माझी आजची साधी सोपी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा व तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील व अशाच साध्या सोप्या पद्धतीने बनवलेल्या रेसिपी तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या Priyankas Recipe ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.